नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज चौदा तारीख आहे, चौदा तारीख मकर संक्रांत. तरी आपण शेतकरी मित्रांनी आज संक्रांती थोडं सावध राहण्याची आवश्यकता आहे, कारण शेतकरी मित्र वातावरण ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यात नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तेरा तारखेला कोणत्या भागात आणि पहाटे साडेपाचच्या टायमाला देखील तेरा तारखेला कुठे पाऊस नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. तर शेतकरी मित्र, आज चौदा तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी पुणे, मुंबई, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, तसेच इकडं पाहिलं असता विदर्भ साईडला लोणार, चिखली या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. तसेच वाशिम, जालना आणि सेलू या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस अकराच्या टायमाला नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. इकडं पाहिला असता सोलापूर, अक्कलकोट, लातूर, उदगीर, निलंगा या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होतो आणि सातारा, कोल्हापूरच्या काही भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा आहे. आणि शेतकरी मित्र, खास करून दोनच्या टायमाला पाहिला असता कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, संभाजीनगर, तसेच मालेगाव, चाळीसगाव, बीड, लातूर, सोलापूर, अक्कलकोट, नांदेड, पुसद, परभणी, हिंगोली या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. पाऊस काही जास्त पडणार नाही. तरी सर्व शेतकरी मित्रांनी या अंदाजाची नोंद घ्यायची. आणि शेतकरी मित्र, खास करून हा पाऊस दोन वाजेपर्यंत जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि या पावसाची शक्यता सध्या तरी चार वाजेपर्यंत दाखवत आहे, चार ते सहा पाच वाजेपर्यंत. तर शेतकरी मित्र, चारच्या टायमाला बीड, अहिल्यानगर, लातूर तसेच पुसद, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण ते एकदम नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, I am D model देखील कोल्हापूर, सातारा, मुंबई किनारपट्टी, गोवा, सातारा, पुणे, मुंबई, नाशिक तसेच अहिल्यानगर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. शिर्डी, येवला, मनमाड, संभाजीनगर, सिल्लोड, बुलढाणा, मेहकर, जिंतूर, सेलू, वाशिम, हिंगोली, नांदेड, इकडे पाहिला असता परळी वैजनाथ, लातूर, उदगीर, निलंगा या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची दाट शक्यता आहे आणि हा पाऊस दोनच्या टायमाला पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच जामखेड, अंबेजोगाई, बार्शी, धाराशिव.
इकडं पाहिलं असता इंदापूर, अकलूज, बारामती या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच हा पाऊस पाचच्या टायमाला देखील शेतकरी मित्र संभाजीनगर, पैठण, गेवराई तसेच अहिल्यानगर या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. तसेच सिल्लोड, मेहकर, सेलू, जिंतूर, जालना, हिंगोली, पुसद, उमरेड, माहूरगड या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. हा चौदा तारखेला पाचच्या टायमाला, संक्रांतीच्या टायमाला. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.